तुमची सर्वांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. तुम्हाला काय झालं? येस, ते झालंय जे आपल्याला पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? आम्हाला मुख्य सेविकेचे पेपर पाहिजे होते. पेपर म्हणजे परीक्षा पाहिजे होती ICDS ची, आणि ती जाहीर झाली आहे. वेळापत्रक आलेलं आहे. एक्झाम कधीपासून कधीपर्यंत आहे, हॉल तिकीट कधी येणार, कसे डाउनलोड करायचे, याच्यातही मॉक टेस्ट मिळणार का, याच्यातही तो टाइम बाउंडचा घटक असणार का, आणि सगळ्यात महत्त्वाचं आता एवढ्या कमी दिवसामध्ये आम्ही काय करायचं, आता काय वाचायचं, यावर मी बोलणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेवटचे 2-3 मिनिटं बोलणार बस. ओके, कमी वेळेमध्ये हे सगळं आपण कव्हर करूया. 14 फेब्रुवारीपासून पेपर सुरू होत आहेत. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. ज्या ज्या विद्यार्थिनींना अंगणवाडी मुख्यसेविका बनायचं आहे त्यांच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन बेस्ट आहे. सगळ्यात माफक शुल्कात तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटणार आहे. पहिला मुद्दा, 4 फेब्रुवारीचं हे खरं म्हणजे पत्रक आहे, आपल्या हाती आज लागलेलं आहे. प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी आहे. दिसतं किती नाही दिसतं ते मला माहित नाही. सरळ सरळ यांनी म्हटलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना याच्या अधीनस्थ जे नागरी कार्यालयातील गट संवर्गातल्या मुख्य सेविकेच्या जागा होत्या S13 मधल्या, त्याची परीक्षा 14/10/2024 पासून 3/11/2024 ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. माफी असं आहे, इथे अर्ज मागवण्यात आले होते. आणि यांचं म्हणणं आहे बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा जी आहे 14/2/25, 22/2/25 ते 23/2/25, 26/2/25 ते 27/2/25 आणि 2/3/25 या दिवशी होणार आहे. ओके, एकात्मिक बालविकास सेवा योजना TCS company मार्फत ही विविध शिफ्टमध्ये घेण्यात येणार आहे असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, आता यामध्ये जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की वेगवेगळे हे आहे. 90 मिनिटाचा पेपर असणार आहे सगळ्यात महत्वाचं. मग याच्यात शिफ्ट असणार आहे 9 ते 10, 10:30, त्याच्यानंतर 12:30 ते 2, 4 ते 5:30 अशा वेगवेगळ्या शिफ्ट आहेत, वेगवेगळे दिवस आहेत. म्हणजे थोडक्यात हा एक 14 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. 14 दिवसाचा नाहीये, इथे हा एक दिवस, इकडे 14 तारखेला एक पेपर होणार, नंतर डायरेक्ट 22ला दुसरा पेपर असणार दुसऱ्या विद्यार्थ्यांचा. सॅटर्डे संडेला त्या ठिकाणी आपण बघतोय. 23ला असणार म्हणजे एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस. 26ला असणार 4 दिवस, 27ला 5 दिवस आणि 6 दिवस आहेत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर. सुपरवायझर असं त्याला आपण इंग्रजीमधलं नाव आहे, तुमच्या हॉल तिकीटवरती येईल किंवा तुम्ही फॉर्म भरला आहे तिथे ते आलेलं असणार आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला या ठिकाणी हे पत्रक आधीच आलेलं आहे, आज नाही आलेलं. ते म्हणजे तुम्हाला जो सिलेबस दिलेला होता त्याला आता ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये विभागले गेलेले आहे. बघा, आता इथे एक गोष्ट लक्षात येते तुमच्या, तुम्हाला मी समाज कल्याणवर एक व्हिडिओ बनवला आणि महिला बालविकासच्या भरतीवर एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात असंच मी काहीतरी बोललो होतो, पण तिथे ना group A B C D असं होतं, बरोबर. 25-25 प्रश्नांचे 4 ग्रुप होते. इथे तुलनात्मक थोडं सोपं आहे. तुम्हाला काय असणार आहे, 50 प्रश्नांचा पहिला ग्रुप असणार आहे ग्रुप ए, म्हणजे पहिले जे 45 मिनिटं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे 50 प्रश्न सोडवायचे, ज्यामध्ये इंग्रजीचे 5, मराठीचे 5, सामान्य ज्ञानाचे 10, ICDS 10, पोषण अभियानचे 5, गणित बुद्धिमत्तेचे 10 आणि संगणकाचे 5. या 45 मिनिटांमध्ये हे 50 प्रश्न सोडवा. कोणता मागं पुढे कोणताही चालेल. तुम्ही याच्यात तुम्ही आधी बुद्धिमत्ता सोडवू शकता, आधी काही सोडवा.
या 45 मिनिटात ही 50. इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. तुम्हाला ते 45 मिनिटं संपायच्या आधी जरी तुम्ही सोडून बसले तरी तुम्हाला तिथून हलता येणार नाही, लक्षात घ्या. इथे तेच असणार आहे, ग्रीन सिग्नल, रेड सिग्नल. तुम्ही जो सोडवला त्याला ग्रीन कलर येईल त्या ठिकाणी वरती कोपऱ्यात, ज्याला हात लावलेला नाही तो पांढऱ्यामध्ये असेल, ज्याला टच केलंय पण सोडवला नाही तो रेडमध्ये असेल. सगळ्या गोष्टी मॉक टेस्ट याची सुद्धा तुम्हाला अवेलेबल होईल असं मला वाटतं. आता यांनी खरं म्हणजे वेळ फार कमी दिला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हॉल तिकीट उद्या येईल असं म्हणतायत. मी तुम्हाला अपडेट करेल आपल्या ॲपवर, abhyas katta ॲपवर. ग्रुप बी मध्ये पुन्हा तसंच 50 प्रश्न 45 मिनिटं, 45 दुनी 90 मिनिटं या ठिकाणी यांनी सांगितलेले आहेत. 90 मिनिटांचा या ठिकाणचा हा पेपर असणार आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे दिवस राहिले फार कमी. आज आपल्या समोर किती तारीख आहे? 6 तारीख आहे. 14 तारखेला पेपर होतोय, म्हणजे पहिला पेपर 14ला आहे, पण त्याच्यानंतरचे पेपर पुढे 22ला वगैरे आहे. बऱ्याच जणांना आणखी जास्त दिवस भेटतायत. एक 10, 15, 20 दिवस तुमच्याकडे आहे, काहींना एक महिना सुद्धा भेटतो आहे. या दिवसात काय करायचं मी सांगतो तुम्हाला. सगळ्यात जास्त इथे वेटेचा विषय कोणता माहिती का? वेटेचा विषय सगळ्यात जास्त इथे तुम्हाला गणित बुद्धिमत्ता आहे, जो की हक्काचा आहे. 20 दुनी 40 म्हणजे 40 गुण या ठिकाणी आहे गणित बुद्धिमत्तेला. आणि याचे स्पेसिफिक टाईप जर तुम्ही गेले तर याचे आउट ऑफ मार्क्स तुम्हाला भेटू शकतात एकदम कमी कालावधीमध्ये. आणि याच्यावर मी तुम्हाला जे टेस्ट पेपर घेतोय का मॅथ रिजनिंगचे, PYQ आणि याचे मी तुम्हाला ॲपवर जे टाकतोय, तुम्हाला जे टेस्ट सिरीज देतोय का, त्याच्यामधले सगळे प्रश्न तुम्ही सोडवले म्हणजे याच्या आधीचे म्हाडाचे पेपर मी त्याच्यात घेतोय, TITचे घेतो आहे, BMCचे घेतो आहे, वेगवेगळ्या परीक्षांची घेतोय, तलाठीची घेतोय. ते जर तुम्ही सगळे सोडवले ना, तुमचे इथे 10 दुनी 20 प्रश्न पक्के होतात, 40 मार्क्स पक्के होतात. आणखी तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना बघा, बऱ्याच मी याच्या नोट्स तुम्हाला दिलेले आहेत, याचे तांत्रिकच्या जवळपास 15 पेपर दिले आहेत. आणि ज्यांना पाहिजे याच्या पुढचे नोट्स आणि पेपर त्यांना हा नंबर आहे 9673708085. ज्यांना व्हॉट्सअपला ICDSच्या सगळ्या म्हणजे हे सगळंच मराठी, इंग्रजी, GK, ICDS, संगणक या सगळ्यांच्या नोट्स पाहिजे आहेत आणि टेस्ट पेपर पाहिजे आहेत, त्यांनी या नंबरला मेसेज करायचा आहे. तुम्हाला मी त्याचे QR code आणि डेमो पाठवेल, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते घेऊ शकता. ओके, नोट्सचे डेमो नसणारे, फक्त टेस्ट पेपरचे डेमो असतील. इथे आणखी एक विषय सांगतो तुम्हाला, मराठीचे 10 प्रश्न आहे का हे आउट ऑफच आणायचे आपल्याला, 10 10 दुनी 20. इंग्रजीमध्ये थोडीफार चुकतील, काही हरकत नाही, पण इंग्रजीत सुद्धा मी जे जे घेणार आहे आता पुढच्या 10 दिवसात 15 दिवसात ते सगळे लाईव्ह सेशन सगळे बघा. आपली Fastrack बॅच abhyas katta ॲप्लिकेशनवर चालणार आहे. नवीन Fastrack बॅच आपण ऑलरेडी सुरू केली, एक महिन्याचा कालावधी तुम्ही आज जॉईन केलं, पुढच्या एक महिना तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्सेस आहे. त्या Fastrack बॅचला जॉईन झालात, हे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञानाचे मी तुमचे मॅक्झिमम सराव करून घेणार आहे आणि बॅचमध्ये आधीचे लेक्चर सुद्धा असणार आहे, ते तुम्हाला होईल. संगणकावरचे हे जे 10 प्रश्न आहे ना, हे एक हक्काचे मार्क आहेत. मी संगणकाच्या नोट्स आणि टेस्ट तुम्हाला दिलेले आहे, बॅचमध्ये दिले आहे आणि तुम्हाला मी बॅच घेतलेल्यांना व्हॉट्सअपला सुद्धा पुरवणार आहे. जे Fastrack बॅचला ऍडमिशन घेतील त्यांनी या नंबरला आपली रिसिप्ट पाठवून द्यायची, तुम्हाला भेटून जाईल. ओके, एकदम कमी शुल्कात तुम्हाला हे सगळे देतोय. तुम्हाला हा सिलेबस शेवटच्या दिवसामध्ये हे करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ते सांगतो बघा, आणखी एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, तो लक्षात घ्या, तो लक्षात घ्या. बघा, ही Fastrack बॅच आहे. तुम्ही ॲपमध्ये गेलात, कोर्सेसमध्ये गेलात, एक नंबरचं फोल्डर आहे मुख्य सेविकेचं, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं बॅनर असेल, तिथून तुम्हाला ही बॅच घेता येईल.
तिथून तुम्हाला ही बॅच घेता येईल. याच्यामध्ये तुमचा महिला बालविकासचाही अभ्यास होईल. आता काही जणांचं तुमच्यात बघा, काही जणांनी ना समाज कल्याणचे सुद्धा फॉर्म भरले, गृहपाल किंवा निरीक्षकचे, बरोबर आहे, समाज कल्याण. मग ते म्हणतात आम्ही समाज कल्याणची बॅच घ्यायची की मुख्य सेविकेची घ्यायची, दोन्ही घ्यायचे. दोन्ही घेण्याची गरज नाही. मी जे खरं आहे ते बोलतो. तुम्ही आहे ना फक्त मुख्य सेविकेची ही Fastrack बॅच घ्या, कारण याच्यामध्ये तुमचं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके होतंय जे समाज कल्याणलाही आहे, आणि याच्यामध्ये तुमचं तांत्रिकही होतंय जे की फक्त मुख्य सेविकेचं आहे. म्हणजे तुम्ही आहे ना समाज कल्याणाऐवजी मुख्य सेविकेची बॅच घ्या, तुमचा दोघांचाही अभ्यास होऊन जातोय. फक्त तुम्हाला वाटलं समाज कल्याणासाठी वेगळ्या टेस्ट घ्यायच्या तर तुम्ही त्या टेस्ट घेऊ शकता. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, हा नंबर आहे. मी अजून मला तुमच्याकडे यायचंय, तुम्हाला काय वाचायचं ते. आणि ज्यांना फक्त ज्यांनी समाज कल्याणचंच करायचंय किंवा तांत्रिक झालेलं आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके ज्यांना पाहिजे त्यांनी समाज कल्याणची Fastrack बॅच तुम्ही घेऊ शकता. 45 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी मी दिलाय, कारण थोडंसं ज्यांना जास्त कालावधीची बॅच पाहिजे त्यांच्यासाठी ती आहे. आता इथे मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय, आता तुम्हाला नवीन काहीच वाचायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं माझं लक्षात घ्या, तुम्ही आतापर्यंत जे जे वाचत आले त्याच्यात रिव्हिजन करा. इथे तुम्हाला वाटलं ना तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचा मॅक्झिमम, तुम्ही टेस्ट पेपर सोडवा मॅक्झिमम, तुम्ही जे आधी वाचलंय, जे हायलाइट केलेलं आहे का ते वाचा बघा. आणि अजिबात प्रेशरमध्ये येऊ नका की आता माझं एवढी कमी दिवस आहे, माझा अभ्यास झाला नाही. बघा, अभ्यास कोणाचाच झालेला नसतो, कधीच झालेला नसतो. तुम्हाला 4 वर्ष जरी दिले मुख्य सेविकेसाठी, तुम्हाला माझा अभ्यास झाला नाही. इथून पुढचे जे 15-20 दिवस आहे याच्यात फक्त तुम्हाला करायचं काय माहिती का, तुम्हाला करायची उजळणी, तुम्हाला करायचा आहे सराव, तुम्हाला ठेवायची स्वतःची तब्येत चांगली, स्वतःचं आरोग्य जपायचं आहे, आजारी पडायचं नाहीये. सगळ्यात महत्वाचं बिनकामाचं जागरण करायचं नाही. तुम्ही 2 दिवस लय जागले, आता पुढचे 5 दिवस झोपला नाहीत किंवा कमी झोपलात म्हणून तुमची पोस्ट निघणार नाहीये. झोप पुरेपूर घ्या, तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित आहार घ्या, फिट राहून त्या ठिकाणी पेपरला जायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, पेपरला जाताना तुम्हाला हॉल तिकीट ते अजिबात घरी विसरू नका. त्याच्यानंतर एक ID card original आणि त्याची झेरॉक्स, या दोघांचं सुद्धा ओरिजिनल झेरॉक्स, ओरिजिनल झेरॉक्स. आणखी काही अपडेट आले परीक्षेत जाताना काय घेऊन जायचं, वय एक पेनही घेऊन जा, तुम्हाला तिथे मला वाटतं कागद वगैरे देतील. ओके, या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहे. दुसरे काही डॉक्युमेंट्स मला वाटत नाही न्यावे लागतील. तुमच्या हॉल तिकीटवर सूचना असतील त्या हॉल तिकीटवरच्या सूचना वाचा. मी तुम्हाला काय करतो, उद्या हॉल तिकीटची लिंक अवेलेबल झाली की या व्हिडिओच्या खाली अवेलेबल करून देतो लिंक, तुम्ही त्या लिंकवरून हॉल तिकीट सुद्धा डाउनलोड करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा पेपर ज्या दिवशी आहे, ज्या शिफ्टला आहे, त्याच्या आधी 2 तास त्या सेंटरवर जाऊन बसा, कारण की वेळेवर काय अडचणी येतील काही सांगता येत नाहीये. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहे. आपली Fastrack बॅच चालू आहे आणि त्याच्यामध्ये आता मी पुढचे 10 दिवस फुल टू तुमच्यासाठी झोकून देऊन लेक्चर घेणार आहे. रात्री आपण कदाचित 2-2 लाईव्ह सेशन सुद्धा घेऊया, सकाळी एखादं घेऊया किंवा Recorded सेशन अपलोड होत राहतील abhyas katta ॲप्लिकेशनवर. या ठिकाणी तांत्रिक आहे, इतर सगळे विषय आहे, लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्डेड असतील, सगळ्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. तांत्रिकच्या सुद्धा मुख्य सेविकेच्या सगळ्या नोट्स, म्हणजे यांचं तांत्रिकचं झालेलं नाही का, त्यांनी या बॅचला ऍडमिशन घेतलं बघा, तुम्हाला ही बॅच आहे ना काहीतरी 470-80 रुपयामध्ये भेटेल फक्त. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या नोट्स भेटतायत, PDF भेटतायत, तुम्हाला लाईव्ह सेशन भेटतायत, रेकॉर्डेड सेशन भेटतायत, सगळं भेटतंय. आणि टेस्ट पेपरचे अनालिसिस सुद्धा याच्यात भेटतात. टेस्टच्या PDF याच्यात भेटणार नाही. ज्यांना मुख्य सेविकेच्या सगळ्या 10 टेस्ट पाहिजे फुल आणि तांत्रिकच्या 15 टेस्ट, अशा 25 टेस्ट पाहिजे आणि जीकेच्या वगैरे त्या सगळ्या त्या 150 टेस्ट पाहिजे, त्यांना वेगळं या ठिकाणी PDF साठी वेगळं या नंबरवर मेसेज करावा लागेल. ते डेमो भेटतील, तिथे तुम्हाला वेगळ्या घेता येतील. ओके, तर ते एक लक्षात घ्या. 9673708085. सगळ्यांना शुभेच्छा आहे, संधी आहे. शांत डोक्याने विचार करा, मला पुढच्या 10 दिवसामध्ये माझं लाईफ बदलवायचं आहे, पुढच्या 15 दिवसात माझं आयुष्य मला या तीरावरून त्या तीरावर जायचं आहे. ही संधी पुन्हा लवकर येणार नाही. सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी विनंती आहे की सिरियस घ्या, पण लोड घेऊ नका, प्रेशर घेऊ नका, ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नका, न्यूनगंड बाळगू नका. निश्चितपणे पोस्ट तुमची निघणार आहे. थांबूया या ठिकाणी. सगळ्यांना माझ्या आतापासून शुभेच्छा आहे. धन्यवाद.